नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. vangani ग्रामपंचायतच्या वतीने नुकतेच विविध कामांचा उद्घाटन सोहळा आणि साहित्य वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कामांचे उद्घाटन आमदार kisan kathore यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास शेलार, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शंकर शेलार, vangani शहर अध्यक्ष भाजपा सचिन शेलार, vangani शहर अध्यक्ष shiv sena उबाठा ईश्वर शेलार, गटविकास अधिकारी पंचायत समिती अंबरनाथ नारायण सिंग परदेशी, सचिव महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवराज गीद, सहाय्यक पोलीस निरीक्षक बदलापूर ग्रामीण गोविंद पाटील, शिवसेना सहसचिव महाराष्ट्र राज्य एकनाथ शेलार, शहर अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना महेश सावंत हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सरपंच वनिता आडाव, उपसरपंच अन्वी शेलार, ग्रामपंचायत अधिकारी गणेश खारीक, सदस्य गीतांजली शेलार, योगेश गायकवाड, दीपाली कांबरी, अभिजित शेलार, ईश्वर शेलार, मंगेश काले, अमित शेलार, जयश्री घाडगे, रुपेश गवळी, शीतल झांजे, अक्षय पिरकड, हर्षाली पावसकर, प्रविशा परब, सर्वस्वी मयेकर, मनीषा गायकवाड, छाया वाघमारे यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचे, विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे vangani ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय आमदार कथोरे साहेब, त्याचबरोबर गटविकास अधिकारी माननीय परदेशी साहेब, शिवसेना जिल्हा सचिव एकनाथजी शेलार आणि सर्व मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते गणेश पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमा पूजन, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. पुन्हा एकदा सर्वांचे vangani ग्रामपंचायतीच्या वतीने मी हार्दिक स्वागत करीत आहे. कृपया सर्व कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी खुर्चीमध्ये स्थानापन्न व्हावं. अतिशय सुंदर आणि व्यापक स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामपंचायतीने आयोजित केलेला आहे, त्याबद्दल ग्रामपंचायतीचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व पाहुण्यांना विनंती, माजी जिल्हा परिषद सदस्य भरताजी शेलार, अनिलजी वायले दीप प्रज्वलन करीत आहेत. मी विनंती करतो, पाहुण्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. माननीय शंकरराव सूर्याजी शेलार, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारगट, सचिन भानुदास शेलार, शहर अध्यक्ष bhartiya janata party, ईश्वर चंद्रकार शेलार, अध्यक्ष shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, माननीय गटविकास अधिकारी परदेशी साहेब व्यासपीठावर आलेले आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता जी आर पाटील व्यास.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपण या ठिकाणी ग्रामपंचायत vangani यांच्या माध्यमातून दहा टक्के महिला बालकल्याण व पंधरा टक्के मागासवर्गीय निधीतून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास कामांचा तसेच नागरी सुविधा योजनेअंतर्गत विकास कामांचा व पंधरा वित्त आयोग योजनेतून वस्तू व विकास कामांचा उद्घाटन सोहळा व साहित्य वितरण सोहळा पार पाडत आहोत. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री माननीय किसन किसनजी कथोरे साहेब यांचे आपल्या कार्यक्रमाला हार्दिक हार्दिक स्वागत. मी जास्त वेळ न घेता उशीर भरपूर झालेला आहे कार्यक्रमाला, मी थोडक्यात माहिती देते. ग्रामनिधी व पंधरा वित्त आयोगातून आमच्या मी सरपंच होऊन आज दो पुढच्या या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दोन वर्ष पूर्ण होणार आहेत. ह्या दीड दोन वर्षामध्ये कोणती कोणती कामं आपल्या ग्रामपंचायत मार्फत झालेली त्याचा थोडासा लेखाजोखा सांगते. रस्ते, गटारे, सार्वजनिक शौचालय, गणेश घाट या सर्व विकास कामांसाठी आम्ही आतापर्यंत एकोणसाठ लाख रुपये खर्च केलेले आहेत. नागरी सुविधा योजनेअंतर्गत ग्रामपंचायत vangani नळ पाणी पुरवठा योजनेवर छप्पन्न किलोचा स्व सौर ऊर्जेवर आधारित ग्रीड सिस्टीम पंप बसवण्याचे काम सुरू आहे. ते काम चव्वेचाळीस लाख रुपयांचे आहे. त्याच्यामध्ये नागरी सुविधामध्ये दुसरं काम उद्यान विकसित करणे, अभ्यासिका केंद्र उभारणे, घंटागाडी व गटार यासाठी जवळजवळ अडतीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध आहे. ठक्कर बाप्पा या योजनेतून वार्ड क्रमांक एक मध्ये आदिवासी समाजाच्या विकासासाठी पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत वॉर्ड क्रमांक दोन ते सहा येथील मागासवर्गीय वस्तीमध्ये रस्ता बनवण्यासाठी साधारण पन्नास लाख रुपये मंजूर निधी काम चालू आहे. अल्पसंख्याक बहुल ग्रामीण क्षेत्रात मूलभूत पायाभूत सुविधा दहा लाखाचे पूर्ण काम पूर्ण झाले असून.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उल्हास प्रभात दीपावली विशेषांक ऑनलाईन, ॲमेझॉन आणि अन्य साईटवर तर ऑफलाईन मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणी उपलब्ध होईल. उल्हास प्रभात दीपावली विशेषांकात जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. संपर्क ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.